नमस्कार, marathi pragati मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फास्टिंग ब्लड शुगर वाढण्याचे काय कारणे असू शकतात ह्या अतिशय महत्त्वाचा विषय कव्हर करणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण फास्टिंग ब्लड शुगर लेवल म्हणजे काय हे समजून घेऊया. तर फास्टिंग ब्लड शुगर ले लेवल म्हणजे आपण झोपेतून उठल्यानंतर काहीही न खाता जेव्हा आपण ब्लड शुगर लेवल घेतो आणि त्याचं जे रेकॉर्डिंग असतं किंवा त्याची जी लेवल असते त्याला फास्टिंग ब्लड शुगर लेवल असं म्हणतात. जर तुमची फास्टिंग ब्लड शुगर लेवल ही शंभर मिलीग्राम पर डी एलपेक्षा कमी असेल तर ती नॉर्मल ब्लड शुगर लेवल असते. पण तुमची फास्टिंग ब्लड शुगर लेवल ही शंभर ते एकशे पंचवीस मिलीग्राम पर डी एल असेल तर तुम्ही प्री डायबेटिक या कॅटेगरीमध्ये फॉल करता. आणि जर फास्टिंग ब्लड शुगर लेवल ही वन ट्वेंटी सिक्स म्हणजेच एकशे सव्वीस मिलीग्रॅम पर डी एल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल आणि हे दोन सेपरेट टेस्टमध्ये आढळून आलं असेल तर तुम्हाला डायबिटीज असण्याची शक्यता आहे. तर फास्टिंग ब्लड शुगर लेवल वाढवून येण्याचे विविध कारणे असू शकतात. त्यापैकी आपण काही मुख्य असे कारणे आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर त्यातला सगळ्यात पहिला कारण म्हणजे जर तुमची रात्रीची ब्लड शुगर लेवल वाढलेली असेल तर ते एक नंबर एक कारण असू शकतं तुमची सकाळची ब्लड शुगर लेवल वाढवून येण्याचे. अशा वेळेला तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी सल्ला घेऊन तुमच्या जेवणामध्ये, तुमच्या डायबिटीसच्या गोळ्यांमध्ये, त्याचप्रमाणे इन्सुलिन जर तुम्ही घेत असाल तर त्यामध्ये योग्य ते ॲडजस्टमेंट्स करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुमची रात्रीची झोपण्याच्या आधीची ब्लड शुगर लेवल नियंत्रणात येईल आणि परिणामकारक सकाळची सुद्धा ब्लड शुगर लेवल नियंत्रणात येईल. यानंतरचा नेक्स्ट सिनॅरिओ म्हणजे तुमची रात्रीची ब्लड शुगर लेवल ही नॉर्मल असते, पण सकाळची जी फास्टिंग ब्लड शुगर लेवल असते ती वाढून आलेली असते. याचं पहिलं कारण म्हणजे सकाळच्या वेळेला आपल्या शरीरात कॉर्टिसॉल, ग्लुकॅगॉन नावाचे वेगवेगळे ग्लुकोज वाढवणारे हॉर्मोन्स रिलीज होत असतात. याला मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये डॉन फेनॉमिनॉन असे म्हणतात. या सगळ्या हॉर्मोन्सचा एकच ऑब्जेक्टिव्ह असतो, तो म्हणजे आपल्या बॉडीला पूर्ण दिवसासाठी तयार करणे. ही शुगर जर अतिप्रमाणात वाढली तर ती कमी करण्यासाठी आपल्या शरीरात इन्सुलिन सिक्रेट होत असते. पण आपण सर्वांना माहीत आहे, ज्यांना डायबिटीज असतो त्यांच्या शरीरात इन्सुलिन योग्य प्रमाणात सिक्रेट होत नाही किंवा सिक्रेट झालेले इन्सुलिन योग्य प्रमाणात काम करत नाही. त्यामुळे अशा पेशंटमध्ये फास्टिंग ब्लड शुगर वाढून येते. यापुढे व्हिडिओमध्ये आपण सकाळची फास्टिंग ब्लड शुगर लेवल वाढवून येण्याचे दुसरे कारण डिस्कस करणार आहोत. त्याला मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये मे सोमोगी इफेक्ट असं म्हणतात. या इफेक्टमध्ये किंवा या सिच्युएशनमध्ये पेशंटची ब्लड शुगर लेवल मध्यरात्रीमध्ये अचानकपणे खूप कमी होते, त्यांच्यामध्ये हायपोग्लायसेमिया जाणवून येतो. जेव्हा शरीरातली ब्लड शुगर लेवल अचानकपणे खूप कमी होते, म्हणजे पेशंट्समध्ये हायपो हायपोग्लायसेमिया दिसून इन त्याला रिॲक्शन म्हणून एक ॲक्शन आपल्या शरीरात तयार होते आणि आपल्या शरीरातली ब्लड शुगर लेवल वाढायला सुरुवात होते आणि त्या कारणांमुळे आपली सकाळची फास्टिंग ब्लड शुगर जी आहे ती वाढवून येते. आतापर्यंत आपण हे जाणून घेतलं की सकाळची उपाशी पोटीची साखरेची पातळी वाढवून येण्याचे कारणे काय असू शकतात. आता यापुढे आपण डिस्कस करूया हे कसं ओळखायचं की कुठल्या कारणामुळे आपली ब्लड शुगर लेवल वाढून आलेली आहे आणि त्याच्यावर आपण कुठल्या प्रकारचे उपाय करू शकतो. अशा वेळेला सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे वेगवेगळ्या वेळेला तुमची ब्लड शुगर लेवल चेक करणे आणि मॉनिटर करणे. वेगवेगळ्या वेळेला म्हणजे झोपण्याच्या आधीची ब्लड शुगर लेवल, मध्यरात्रीची ब्लड शुगर लेवल आणि त्याचप्रमाणे सकाळची फास्टिंग ब्लड शुगर लेवल. या ग्लुकोज मॉनिटरिंगमुळे आपल्याला फास्टिंग ब्लड शुगर वाढण्याचं नेमकं काय कारण असू शकतं याचं बऱ्यापैकी निदान लागू शकते. ब्लड मॉनिटरिंग केल्यानंतर मध्यरात्रीची ब्लड शुगर लेवल जर वाढवून आलेली असेल तर डॉन फिनॉमिना असण्याची शक्यता असते. पण जर मध्यरात्रीची ब्लड शुगर लेवल अतिशय कमी झालेली असेल किंवा हायपोग्लायसेमिया झालेला असेल तर सोमोगी इफेक्टमुळे सकाळची फास्टिंग ब्लड शुगर लेवल वाढवून येण्याचे शक्यता असते. आणि हे निदान लागल्यानंतर तिने तुमच्या डायबिटीसच्या मेडिकेशन्समध्ये तुम्ही जर इन्सुलिन घेत असाल तर इन्सुलिनच्या डोजेसमध्ये, त्याचप्रमाणे तुमच्या डायबिटीज मेडिकेशन्सच्या टायमिंगमध्ये योग्य तो चेंजेस करून घ्यावे लागतील. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये योग्य ते चेंजेस घडवून आणू शकता. तुम्हा सर्वांना माहिती आहे, लाईफस्टाईल चेंजेस हे ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करतात. त्यामध्येच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्सरसाइज. तुम्ही एक्सरसाइज आणि नियमित व्यायाम केला तर तुमची सकाळची फास्टिंग ब्लड शुगर लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये येऊ शकते. जर तुमच्या डॉन इफेक्टमुळे तुमची सकाळची ब्लड शुगर लेवल वाढत असेल तर अशा वेळेला तुम्ही तुमचा एक्सरसाइजिंगचा टाईम सकाळी करू शकता. त्याचप्रमाणे जर तुमची रात्रीची झोपण्याच्या आधीची ब्लड शुगर लेवल वाढून येत असेल तर तुम्ही जेवणानंतर थोडासा व्यायाम करू शकता. त्याचप्रमाणे हेल्दी डाएट घेणे, लो ग्लायसेमिक इंडेक्स फूडचा आहारात जास्तीत जास्त प्रयोग करून घेणे, त्याचप्रमाणे तुमच्या डाएटमध्ये जास्तीत जास्त पालेभाज्या, फळे किंवा होल ग्रेन्सचा उपयोग आणणे हे सुद्धा महत्त्वाचे ठरू शकते. त्याचप्रमाणे पुरेशा प्रमाणात पाणी पिणे आणि शरीराला हायड्रेटेड ठेवणं हे सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शुगर हे युरिनद्वारे एक्सक्रीट होतं, त्यामुळे योग्य प्रमाणात जर पाणी शरीरात असेल तर जी एक्सेसिव्ह शुगर आहे ती बा शरीरातून बाहेर पडण्यासाठी मदत होते.
पण तुमच्या डायबेटिक मेडिकेशन्समध्ये, टायमिंगमध्ये, इन्सुलिनच्या डोजेसमध्ये किंवा कुठलंही नवीन लाईफस्टाईल चेंजेस आणण्याच्या आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, त्याचे उत्तर मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ अपलोड करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर मी डायबिटीजविषयीची वेगवेगळी माहिती शेअर करत असते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.